वर्षातून एकदा येणारी यात्रा म्हणजेच धामणीची यात्रा. राम राम मंडळी, तुमचं सर्वांचं जे आहे ते आपल्या सोबत मराठी युट्यूब चॅनल सहर्ष असं स्वागत. आणि आज आपण आलोय की धामणीच्या यात्रेसाठी. गड किल्ले ते आपण प्रत्येक आठवड्याला करतच असतो, पण त्यानुसार वर्षातून एकदा येणारी यात्रा म्हणजेच धामणीची यात्रा. अशा प्रत्येक ठिकाणी यात्रा भरत असतात, तर त्याच यात्रेचा क्षण आज आपल्याला डोळ्यांना टिपायचा आहे. तर त्यासाठी जो आहे तो आपण आलेलो आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाठीमागे असणारी ही धामणीची यात्रा भरलेली आहे. असंख्य आणि भयंकर असे म्हणजे गर्दीचे तुफान गर्दी आहे. तर तोच आज आनंद जो आहे तो घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय. तर आपल्याला तेच मुवमेंट कॅप्चर करायचे आहेत की धामणीच्या यात्रेमध्ये दिसायला नक्की काय काय गोष्टी आहेत. वर्षानुसार येणारी यात्रा आणि याच्यामध्ये भरपूर गोष्टी ज्या आहेत, जसं की शेतकरी वर्गासाठी ह्या सगळ्या जास्त गोष्टी गरजेच्या असतात, ज्याच्यामध्ये शेतीचे अवजारे असतात, लहान मुलांसाठी खेळणे असतात, असे अनेक काही गोष्टी ज्या आहेत त्या यात्रेमध्ये मिळतात. आणि जे गावकरी मंडळी आहेत आणि शहरातून येणारे देखील लोक या ठिकाणी तो गोष्टीचा आनंद घेतात. तर तो आनंद घेण्यासाठी आणि बघण्यासाठी आपण या ठिकाणी जातोय. तर त्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी ज्या आहेत शिकायला मिळणार आहेत, पाहायला मिळणार आहेत आणि तो आनंद आपल्यालाच घ्यायचा आहे. तर त्यासाठी चला जाऊया.
आपल्यासमोर भरलेली ही धामणी गावची यात्रा. इथे उत्तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव, खेड, शिरूर, जुन्नर तसेच पारनेर तालुक्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येथील श्री म्हाळसाकांत खंडोबाची यात्रा दरवर्षी माघ पौर्णिमेला भरते. यात्रा म्हटलं की प्रत्येकासाठीचा एक आनंदाचा क्षण. लहान मुलांपासून वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येक वर्षी आतुरतेने वाट पाहणं, त्यातील नातेवाईकांना भेटणं, शेतीपासून संसारासाठीच्या दैनंदिन आयुष्यातील गरजेच्या गोष्टी सुद्धा या यात्रेत मिळतात. यात्रेमध्ये प्रत्येक वर्गासाठी सर्व गोष्टी इथे पाहायला मिळतात, जसं की लहान मुलांसाठी खेळणी व खाण्याचे स्टॉल, तरुण पिढीसाठी बैलगाडा व तमाशा, तरुणींसाठी व महिलांसाठी सजण्या सवरण्यापासून तर संसारिक आयुष्यासाठीच्या गोष्टी त्या येथे घेतात. वयोवृद्ध मंडळींसाठी देवदर्शन व शेतीविषयक लागणारी अवजारे ते इथे घेण्यासाठी येतात. मी आणि माझं कुटुंब त्याच गोष्टीचा आनंद घेण्यासाठी या वातावरणात मंत्रमुग्ध होऊन गेलोय. तुम्ही देखील गावाकडील अशा सांस्कृतिक सणाला भेट द्या. हाच तो क्षण आहे जो कायम स्मरणात राहतो.
तर अशा रीतीने जे आहे ते आकाशी झुलता पाळण्यावरती आम्ही बसलोय आणि सगळ्या टॉप फ्लोअरला आहे. तर आत्ताचा मेन म्हणजे इथून दिसणारा व्ह्यू आहे ना, पूर्ण अख्खी जे आपण म्हणतोय पूर्ण धामणीची यात्रा या कॅमेऱ्यामध्ये कैद होते, असा क्षण आहे. आणि आता आकाशी झुलता पाळण्यावरती सगळ्यात लास्ट फ्लोअरला इथून दिसणारं दृश्य ते तुम्हाला देखील या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त इथला जो आजचा एक्सपिरियन्स आहे तो खरंच भयानक आहे आणि आवडणार आहे, कारण वर्षातून येणारी एकदा ही यात्रा असते आणि अशा यात्रेमध्ये जे आहे तो एक चांगला मुवमेंट पाहायला मिळतो, कारण प्रत्येक गावची जे आहे ते लोक या ठिकाणी येतात आणि जो आहे तो आनंद घेतात आनंद घेत असतात या यात्रेचा. तर तुम्हाला देखील इथं पाहायला मिळेल.
आजसाठी एवढंच. आता अजून एक घरगुती कार्यक्रम घेऊन येतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची व इतरांची. धन्यवाद.